मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण, ही लढाई तुकाराम विरोधी नथुरामाची आहे, हे कधी विसरू नका. आम्ही तुकाराम महाराजांच्या विचाराचे आहोत. तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांनी जितेंद्र आव्हाड आम्हाला सांगितलेलं आहे की भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळ्याच्या माथी हाणू काठी. आणि म्हणून यापुढं रस्त्यावर उतरण्याची भूमिका आहे. करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद माननीय पाटील साहेब. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी एक लोकप्रिय प्रांताध्यक्ष म्हणून मागची सात वर्ष या पक्षाची सेवा केलेली आहे. पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत सातत्याने सव्वीस वर्ष या पक्षामध्ये आदरणीय पवार साहेबांचे पर-, प्र-, एक विचार हे प्रसारित करण्याचे, ते रुजवण्याचं कामकाज केलेलं आहे. मागची सात वर्ष कधी विरोधात, कधी सत्तेत, पुन्हा विरोधात असा खूप मोठा पल्ला गाठला आहे. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या विचाराची, त्यांच्या एकूणच मार्गदर्शनाची पक्षाला कायम गरज राहील. मी आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की साहेबांनी माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करते. माझी विनंती राहील साहेब. साहेब, आपण खूप काही केलेलं आहे. माझी पवार साहेबांना विनंती राहील.
सन्मान होतोय.